दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आझादनगर खाडी येथे मध्यरात्रीच्या सुमारास कोयते, तलवारी आणि लाकडी दांडक्यांनी सुसज्ज अशा 7 ते 8 जणांच्या टोळक्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. रात्री 1:30च्या सुमारास या टोळक्यांनी रस्त्यालगत उभ्या असलेल्या चार चाकी आणि दुचाकी वाहनांची जोरदार तोडफोड केली. इतकंच नव्हे तर तक्रारदार अमीन हारून खान यांच्या घराच्या दरवाजावर आणि खिडक्यांवर कोयत्याने व दांडक्यांनी वार करत भीतीचं वातावरण निर्माण केलंय. या घटनेत छोटा हत्ती गाडी आणि 2 दुचाकींचंही नुकसान झालंय. शिवीगाळ करत स्थानिक नागरिकांना धमकावणं देखील सुरू होतं. या सर्व प्रकारामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून अमीन खान यांच्या तक्रारीवरून अंबड police ठाण्यात आरोपी गसोद्दीन रजामुल्ला शेख व त्याच्या 5 ते 7 साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची गांभीर्याने दखल घेतली असून संबंधित आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचं वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांनी सांगितलंय.
25 रोजी फिर्यादी अमीन अरुण खान याने फिर्याद दिली होती की त्याच्या घराच्या बाहेर लावलेल्या 4 गाड्यांची आरोपी तिसम ग्यासुद्दीन रजमुल्ला व त्याच्या साथीदारांनी तोडफोड केली होती. त्यांच्या हातात कोयते आणि इतर घातक शस्त्र होते अशी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून police स्टेशनला कलम 189(4), 190, 324, 351 BNS कायदा व क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट 7 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास समांतर करत असताना गुन्हे शोध पथकाने 4 विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलेला आहे. आता जो मेन आरोपी आहे तो ग्यासुद्दीन हा अजून फरार आहे, त्याला बी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्याच्यासाठी टीम नेमलेली आहे.
सर, यांची काही गुन्हे
तर याच्यात आता जे विधी संघर्षग्रस्त जे बालक आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे नाही आहेत, परंतु हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे ग्यासुद्दीन, आणि यांचे आणि ह्या फॅमिलीचे पहिल्यापासून वाद चालू आहेत, त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
या गंभीर घटनेचा पुढील तपास अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.